राज्यामधील महापालिकांची प्रभाग रचना जाहीर झाली आहे, मात्र यावरून आता राजकीय वार प्रतिवार पाहायला मिळतोय. हिंमत असेल तर ठाकरेंच्या शिवसेनेने पालिका निवडणुकांमध्ये एकट्याने लढावं असं आव्हान आशिष शेलारांनी दिलंय. तर पुणे प्रभाग रचनेबद्दल केलेली टीका वैयक्तिक असून योग्य वेळी उत्तर दिलं जाईल असं आशिष ajit pawar म्हटलं. दरम्यान supriya सुळेंनी प्रभाग रचनेसाठी राजकीय दबाव नको असं म्हटलं. तर आता प्रभाग रचनांच्या वरून पुन्हा एकदा राजकीय वार प्रतिवार बघायला मिळतात. अनेक ठिकाणी या संदर्भात वार प्रतिवार आरोप होत आहेत. तर प्रभाग रचनेसाठी राजकीय दबाव नको असं supriya सुळेंचं म्हणणं आहे आणि हिंमत असेल तर ठाकरेंनी एकट्याने लढावं असं आव्हान आता ashish shelar देताना पाहायला मिळत आहे. तर पुणे प्रभाग रचनेबद्दल केलेली टीका ही वैयक्तिक आहे आणि योग्य वेळी आपण याला उत्तर देऊ असं म्हणतायत ajit pawar. त्यामुळे प्रभाग रचनेवरून ठिकठिकाणी आता मतमतांतर समोर येत आहेत.